राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Baba Siddique यांची हत्या, पंजाबी गायक सिद्धू मुसेवालांचा थरार आणि अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर झालेला गोळीबार या सर्व गंभीर गुन्हेगारी घटनांच्या मागे एकच व्यक्ती होती, ती म्हणजे सध्या तुरुंगात असलेला गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा लहान भाऊ Anmole Bisnoi, जो अमेरिकेत बसून हे संपूर्ण नेटवर्क चालवत होता, जो 2010 पासून फरार होता आणि ज्याच्या अटकेसाठी राष्ट्रीय तपास संस्थेने 10 लाख रुपयांचे बक्षीस ठेवले होते. त्याला अखेर अमेरिकेतून हद्दपार करून दिल्लीत आज अटक करण्यात आली आहे. अनमोल बिश्नोईवर देशभरात अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत, पण आता त्याला भारतात आणल्यानंतर त्याच्यासोबत पुढे काय होणार याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये झालेल्या Baba Siddique यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार गँगस्टर Anmole Bisnoi याला NIAने बुधवारी अटक केली. Anmole Bisnoi 2022 पासून फरार होता. सध्या तुरुंगात असलेला त्याचा भाऊ Lawrence Bishnoi याच्या नेतृत्वाखालील टोळीत सहभागी असल्याबद्दल अटक झालेला तो 19वा आरोपी आहे. या प्रकरणात तपास केल्यानंतर NIAने मार्च 2023मध्ये अनमोलवर आरोपपत्र दाखल केले होते. NIAच्या प्रवक्त्यांनी दिलेल्या माहितीनुसार Anmole Bisnoi अमेरिकेतून भारतातील आपल्या साथीदारांच्या माध्यमातून खंडणी वसूल करणं, शूटर्सना आश्रय देणं आणि आर्थिक मदत पुरवणं यांसारख्या कारवाया करायचा. अनमोलने अमेरिकेत आश्रयासाठी अर्ज केला होता, पण तो फेटाळण्यात आला आणि त्याला हद्दपार करण्याचे आदेश देण्यात आले. पंजाबमध्ये पोलिसांना हवे असलेल्या इतर दोघांसह अनमोलला एका चार्टर्ड विमानाने अमेरिकेतून भारतात पाठवण्यात आलं. अनमोलवर देशभरात अनेक खटले प्रलंबित आहेत. असे असले तरी NIA अनमोलची मे 2022मध्ये पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याची हत्या, गेल्या वर्षी झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Baba Siddique यांची हत्या आणि अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबारातील त्याच्या कथित भूमिकेची सर्वात आधी चौकशी करणार आहे. 12 ऑक्टोबर 2024 रोजी Baba Siddique यांच्यावर त्यांच्या वांद्रे कार्यालयाबाहेर गोळीबार करण्यात आला होता. यानंतर मुंबई पोलिसांनी अनमोल हा या हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याचं म्हटलं होतं. दिल्लीतील एका व्यावसायिकाला खंडणीसाठी धमकावल्याबद्दल दिल्ली पोलीस त्याला ताब्यात घेतील. त्यानंतर Baba Siddique हत्या प्रकरणाचे संपूर्ण नियोजन केल्याच्या आरोपाखाली मुंबई पोलिसांचे गुन्हे शाखेचे पथक त्याची कसून चौकशी करेल. तसेच सिद्धू मुसेवाला हत्या प्रकरणातील त्याच्या भूमिकेबद्दल पंजाब पोलीस आणि इतर प्रलंबित गुन्ह्यांसाठी राजस्थान पोलीस त्याची चौकशी करणार आहे. अनमोलची अटक म्हणजे Lawrence Bishnoi गँगला बसलेला सर्वात मोठा धक्का आहे, कारण तो लॉरेन्सचा लहान भाऊ आणि टोळीचा महत्त्वाचा भाग होता. सर्व प्रकरणांची चौकशी झाल्यानंतर त्याला देशातील सर्वात सुरक्षित जेलमध्ये ठेवले जाणार आहे. Lawrence Bishnoi gang Delhi, Punjab, Haryana, Rajasthan, Maharashtra, Chandigarh, Paschim Bengal, Bihar, Uttar Pradesh, Uttarakhand, Himachal Pradesh, Madhya Pradesh आणि गुजरात या राज्यांसह Canada, America, Portugal, Dubai, Azerbaijan, Philippines आणि ब्रिटन्समध्येही पसरलेले आहे. या अटकेमुळे दिल्ली, पंजाब, महाराष्ट्र, गुजरात यांसारख्या राज्यांसह आंतरराष्ट्रीय स्तरावर पसरलेल्या या गँगच्या गुन्हेगारी कारवाया पूर्णपणे थांबतील का? या महत्त्वपूर्ण घडामोडीवर तुमचं मत काय आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओजसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.